नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspire Academy च्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मागील 11 महिन्यापासून Tait 3चा जो फॉलोअप घेणं चालू आहे त्यानुसार मी तुम्हाला न्यूज देत आहे. जे कोर्टाचं पूर्ण काम आहे ते आपण केलेलं आहे. त्याच्यानुसार जे प्रतिज्ञापत्र औरंगाबाद खंडपीठामध्ये जे प्रतिज्ञापत्र 5 एप्रिल 2024मध्ये जे कोर्टाने निकाल दिलेला होता त्या प्रतिज्ञापत्रानुसार Tait 3 ही नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात होणार होती असं प्रतिज्ञापत्र शासनाने नमूद केलं होतं आणि ही कोर्टाची ऑर्डर आहे. परंतु असं कोणतंही वेळापत्रक सद्यस्थितीत Tait 3बद्दल आलेलं नाही. जी TET झालेली आहे ती प्रतिज्ञापत्रानुसार झालेली आहे. आपण जी केस कोर्टामध्ये सादर केली होती औरंगाबाद खंडपीठामध्ये त्याच्यानुसार TET तर योग्यरित्या झालेली आहे, परंतु Tait 3साठी कोणतेही ऑफिशियल नोटिफिकेशन किंवा कोणतेही वेळापत्रक सद्यस्थितीत प्रसिद्ध झालेले नाही आणि डिसेंबर महिना आता संपत आलेला आहे, अजूनसुद्धा कोणतीही कार्यवाही केलेली नाही. तर त्याबद्दल आपल्याला काय करता येईल? ओके, तर बघून घ्या, जिल्हा परिषद शाळा जर आपल्याला वाचवायच्या असतील तर जिल्हा परिषदेवर शिक्षकांची नियुक्ती करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या गोष्टीतून मी सरकारला विनंती करेल की Tait 3 शासनाने सांगितल्याप्रमाणे परीक्षा लवकरात लवकर घेऊन त्याद्वारे नवीन शिक्षकांची नियुक्ती तात्काळ करण्यात यावी अशी मी त्यांना विनंती करतो. कारण शासनाचा आदेश आहे की दर 6 महिन्याला टेट घेणे आवश्यक आहे शासनाने नमूद केल्याप्रमाणे. नाहीतर काय होईल विद्यार्थी मित्रांनो, जे 2010मध्ये झालं, 10 पासून 2017पर्यंत विद्यार्थ्यांना ज्या रीतीने, ज्या अभियोग्य रीतीने अभियोग्यता धारकांना थांबावं लागलं, तशाच रीतीने 17 पासून 2023 पर्यंत ज्या रीतीने थांबावं लागलं, सध्या म्हणजे Tait 2 2023ला झालेली आहे आणि जी टेट आपण फर्स्ट म्हणतो ती 17ला झाली आहे. त्याच्या आधी जी शिक्षक भरती झालेली आहे ती 2010च्या आसपास त्या रेंजमध्ये झालेली आहे. आणि सद्यस्थितीत 21 महिन्यापासून कोणतीही अपडेट तुम्हाला नवीन अपडेट शिक्षक भरती संदर्भात आलेली नाही. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आता जवळपास 10 ते 15 हजार विद्यार्थी आहेत ज्यांनी क्लासेस लावलेले आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना एक विनंती आहे, कमीत कमी तुम्ही स्वतःसाठी तरी एक ट्विट करणे आवश्यक आहे. तर ती ट्विट मोहीम आपल्याला राबवायची आहे, ती राबवायची आहे आपल्याला 27 तारखेला 27 डिसेंबरपासून सकाळी पासून आपल्याला दिवसभर ट्विट मोहीम राबवायची आहे. ते ट्विट कोणते आहेत किंवा ते हॅशटॅग कोणते आहेत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर आपल्या प्रमुख मागण्या पहा काय काय आहेत. आपल्या प्रमुख मागण्या अशा आहेत की लवकरात लवकर Tait 3ची जाहिरात द्यावी. ठीक आहे, जे कोर्टात प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे, ओके, शासनाने जे प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे त्यानुसार जे कोर्टाने आदेश दिलेले आहेत ज्यानुसार Tait 3 घेण्यात यावी, तर त्यानुसार Tait 3 लवकरात लवकर घेण्यात यावी. जी जाहिरात आहे Tait 3ची जाहिरात आणि Tait 3चे परीक्षा नोटिफिकेशन हे सोबत देण्यात यावे. ठीक आहे, जेणेकरून काय होते, विद्यार्थ्यांना वर्षानुवर्ष थांबावं लागते, परीक्षा देऊन पण नियुक्त्या होत नाहीत, तर तो एक मुद्दा याच्यामध्ये असला पाहिजे. परीक्षा कोण घेणार याविषयी खूप मुलांचे प्रश्न असते, तर त्या बुलेटिनद्वारे या विद्यार्थ्यांना उत्तर दिले पाहिजे. तर ह्या प्रमुख मागण्या झाल्या. आता हे आपल्याला काम कसे करायचे? Tait 3बद्दल जे ऑनलाईन मोर्चा म्हणतो आपण, Twitter war जे बाकीचे विद्यार्थी करतात, जे की MPSCचे विद्यार्थ्याकडून आपल्याला खूप सारं शिकण्यासारखं आहे की जे संघटना म्हणतो आपण किंवा जे त्यांचं संघटन आहे ते अतिशय उत्कृष्टरित्या राबवलं गेलं जातं. तर थोडंफार आपल्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा अभियोग्यता धारकांमध्ये ते थोडंसं ती गोष्ट कमी दिसते. तर म्हणून हा एक नवीन प्रयत्न आहे, नवीन जोशाने आपल्याला उभं राहायचं आहे. आणि शिक्षक अभियोग्यता धारकांना ही विनंती आहे, सर्वांनी आपले जे भेदभाव आहेत, ज्या संघटना आहेत, सर्वांनी एक समोर या, प्रयत्न करा सर्वांनी. सद्यस्थितीत तुम्हाला सांगतो 3.5 लाख विद्यार्थी आहेत, 3.5 लाख अभियोग्यता धारक Tait 3साठी फॉर्म भरणार आहेत. आणि जर संघटन पाहिलं, रिस्पॉन्स जर बघितला तर तो सद्यस्थितीत खूप कमी आहे, फॉर्म भरणाऱ्यांची संख्या खूप आहे आणि ॲक्च्युअलमध्ये काम करणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे. तर सद्यस्थितीत हे जे Tait 3साठी आपण ऑनलाईन मोर्चा म्हणतोय, Twitter war, ठीक आहे, त्यासाठी आपल्याला काम करणे अत्यंत आवश्यक आहे. तर बघूयात कसं करायचं, स्टेप वाईज बघूयात. आता सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, ट्विटर ॲप डाउनलोड करायचं आहे. ट्विटर ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरहून, एक्स नाव आहे त्याचं, ठीक आहे, ॲपचं, तर ते डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर स्वतःचा log in ID, mobile number वगैरे काय जे असेल रजिस्टर करा. स्वतःचा एक लॉग इन ID किंवा युजर ID असते तो रजिस्टर करा. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, त्याच्यानंतर 27 तारखेला आपल्याला सकाळपासून हॅशटॅग वापरायचे आहेत. कोणते हॅशटॅग, तर हॅशटॅग वापरताना जे कमेंट सेक्शन असते आपला, त्याच्यामध्ये काय करायचं, हॅश टाकायचं, ओके. त्याच्यानंतर लिहा tait3, त्याच्यानंतर काय लिहायचं आहे तुम्हाला, tait3. तर सगळ्यात जास्त हॅशटॅग आपल्याला हे वापरायचं आहे, लक्षात ठेवा, वेगवेगळे हॅशटॅग वापरू नका, ओके. हे जे दिलेले आहेत इथे हेच हॅशटॅग तुम्हाला वापरायचे आहेत, जेणेकरून आपल्या एका हॅशटॅगवर सगळ्या जे आपले मत आहेत, जसं आपण इलेक्शनमध्ये निवडणूक लढवतो तसे ते एक मत त्या हॅशटॅगवर आले पाहिजे, जेणेकरून ती गोष्ट शासनाच्या लक्षात आली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला प्रयत्न केले पाहिजे. तर हॅशटॅग बघा, हॅश वापरायचं, tait3 underscore द्या, नोटिफिकेशन अंडरस्कोर जाहीर अंडरस्कोर करा, असं तुम्हाला हॅशटॅग वापरायचं आहे. हे 2 नंबरचा हॅशटॅग. तिसरा हॅशटॅग वापरा, नंतर लिहा tait3 मराठीमध्ये झालीच पाहिजे, हे हॅशटॅग तुम्हाला यूज करायचं आहे. हेच हॅशटॅग यूज करायचे आहे, इतर दुसरे कोणते हॅशटॅग वापरू नका, जेणेकरून आपल्याला सारखे सारखे हॅशटॅग म्हणून ते काउंट झालं पाहिजे, ओके. tait3 वेळापत्रक अंडरस्कोर जाहीर अंडरस्कोर करा, हे हॅशटॅग तुम्हाला वापरायचं आहे. नंतर हॅशटॅग tait3, हे जे 5 हॅशटॅग याच्या व्यतिरिक्त कोणतेही हॅशटॅग वापरायचं नाही, ठीक आहे. तर बघा, हे जे ट्विट आहेत हे कोणाला टॅग करायचे, @ वापरा, नंतर टाका CMO, लगेच टाकलं की तिथं खालीच पर्याय ते CMO Maharashtra, जे आपले नवीन शिक्षण मंत्री आहेत त्यांना टॅग करा. दादाजी भुसे यांना @ हे जे नाव आहे यांचं ते टॅग करा. तसेच @AjitPawarSpeaks हे ऑटोमॅटिक जेव्हा तुम्ही टाकता आणि छोटंसं जेव्हा तुम्ही अजित असं जरी टाकलं तरी ते पूर्ण साहेबांचं नाव येऊन जाते. @me Eknath Shinde असं जर टॅग केलं तर जे आपले उपमुख्यमंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत आणि जे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांना हे टॅग केलं जाईल. ओके, अशा प्रकारे आपण त्यांना हे ट्विट टॅग करायचं आहे. आता ट्विट टॅग करताना काहीतरी एक मजकूर थोडासा टॅग करू शकता की बाबा लवकरात लवकर Tait 3ची जाहिरात देण्यात यावी किंवा तुमच्या हिशोबानुसार तुम्हाला जे योग्य वाटते ते पटकन तिथे टॅग करू शकता. ओके, जर ते तुम्हाला नाही जमलं तर अजून काय करता येईल, ही जी पोस्ट आहे, ही जी पोस्ट याची हे जे सगळे मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल, त्याला फॉलो करून ठेवा आणि याच्यावर जी काही पोस्ट येईल त्याला रिपोस्ट करा, रिट्वीट करा. ठीक आहे, तर त्याच्यावर तुमचं मत नोंदवा. ठीक आहे, रिपोस्ट करा त्या गोष्टीला. आता ह्या ज्या पायऱ्या झालेल्या आहेत ह्या पायऱ्या तुम्ही केलेल्या आहेत, तर तुम्ही एक जवळपास 3.5 लाखा विद्यार्थ्यांपैकी एक सजग आणि एक योग्य अभियोग्यताधारक आहात. आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. तुम्ही तुमच्या हक्कासाठी लढत आहात आणि तुम्ही परीक्षेतून तुम्हाला नियुक्ती मिळावी अशी तुम्हाला आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थोडंफार वाक्य चुकत असेल तर त्याच्याबद्दल मी माफी मागतो. ठीक आहे, तर आपलं जे हॅशटॅग ट्विटर मोहीम आहे किंवा जे आपण म्हणतो Tait 3 online मोर्चा हा कधी आहे, तर तो आहे 27 डिसेंबर. ओके, तो कधी आहे? 27 डिसेंबर सकाळपासून तर पूर्ण दिवसभर आपल्याला ही मोहीम राबवायची आहे. अजून एक गोष्ट सांगतो, तुमचे जे प्रश्न असतात Tait 3 कधी होईल, Tait 3 कोण घेणार, ओके, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगतो. हे प्रश्न शासनाला विचारायचे असतात, लक्षात घ्या. हे प्रश्न कोणाला विचारायचे असतात? शासनाला विचारायचे असतात. आता एक गोष्ट सर्वांना सांगतो की आपले जे ग्रुप आहेत, ठीक आहे, तुमचे जे काही ग्रुप आहेत, तुमचे जे काही मतभेद असतील, जे काही तुमच्या संघटना असतील, सर्वांनी एकत्र यायचं आहे. 3.5 लाख अभियोग्यता धारकांना मी विनंती करतो, तुम्ही एकत्र या, स्वतःच्या हक्कासाठी लढा. ठीक आहे, आज तुम्ही जर लढले नाही, जी परिस्थिती 2010 पासून 2017 पर्यंत विद्यार्थ्यांची जी झालेली आहे तीच परिस्थिती 17 पासून 22 पर्यंत जे विद्यार्थ्यांना थांबावं लागलं, 23 पर्यंत थांबावं लागलं, तसंच तुम्हालाही थांबावं लागू नये याच्यासाठी जर प्रयत्न करायचा असेल तर या मोहिमेत तुम्हाला सहभागी व्हायचं आहे. इथून पुढे अशा पुष्कळ गोष्टी चालतील, तुम्ही सपोर्ट करणं अत्यंत आवश्यक आहे. मागील फेब्रुवारी महिन्यापासून आम्ही कार्यरत आहोत. प्रत्येक काम, कोर्टाची कामं, ते जे ॲफिडेविट आहेत, वकिलांना भेटणं, सादर करणं, सगळ्या गोष्टी सादर करायच्या आम्ही त्या केलेल्या आहेत, तुमच्यापर्यंत त्या वेळोवेळी मांडलेल्या आहेत. 5 एप्रिलला तो निकाल लागला आहे, त्याच दिवशी मी तुम्हाला तो निकाल आपल्या टेलिग्राम चॅनलच्या ऑफिशियल चॅनलवर पोस्ट केलेला आहे. ठीक आहे, टीचर्स क्लब आणि आपल्या Aspire Academy च्या ऑफिशियल चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो.
आत्ता मला ही सांगायची गरज नव्हती, परंतु आता हे सांगणं तुमच्यासाठी आवश्यक आहे. Tait 3 जर तुम्हाला वाटत असेल झाली पाहिजे तर तुम्हाला उभं राहावं लागेल, अन्यथा खूप वाट पाहावी लागू शकते. ठीक आहे, जो मागचा इतिहास आहे शिक्षक भरतीचा तो तुम्हाला सर्वांना माहीत आहे, याच्यात काही वेगळं सांगण्याची गरज नाही. तुम्हाला एक मी आव्हान करतो की सर्वांनी या जे आपल्या मोठ्या मोठ्या अकॅडमीज आहेत त्यांना पण मी विनंती करतो की त्यांचे जे सबस्क्रायबर म्हणण्यापेक्षा त्यांचे जे पेड क्लासेसवाले जे विद्यार्थी आहेत त्यांना तरी ही माहिती, हे जे टॅग आहेत, हॅशटॅग आहेत त्यांच्यापर्यंत कमीत कमी पोहोचवा असं मी तुम्हाला आव्हान करतो आणि तुमची रजा घेतो. ठीक आहे, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. या मोर्चामध्ये तुम्ही योग्यरित्या एक सहभागी होसाल असं मी तुम्हाला आव्हान करतो. तुमचे जे घरचे मंडळी आहेत त्यांना पण आव्हान करा, जे आपले भाऊबंध आहेत, बहिणी आहेत, भावंड आहेत त्यांना पण, त्यांच्या पण फोनवर हे ॲप डाउनलोड करा आणि एक ट्विट स्वतःच्या हक्कासाठी, नाही आम्ही म्हणतो म्हणून आम्हाला सपोर्ट करणं आमचं काही असं म्हणणं नाही, तुम्ही स्वतःच्या हक्कासाठी लढा, स्वतःचा जो हक्क आहे तो मांडा. ठीक आहे, आता तुम्हाला जर काही व्हिडिओमध्ये निगेटिव्ह वाटलं असेल तर निगेटिव्ह असं काहीच नाही आहे, आम्ही जे काम करतोय ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं आहे. ठीक आहे, तर त्याच्यापुढे तुमची इच्छा आहे की काय करायचं आहे, स्टँड ठेवायचा आहे नाही ठेवायचं आहे हे तुमची इच्छा, परंतु जे उद्याचं आपलं आव्हान आहे ते आव्हान तुम्ही स्वीकारा. एक दिवस स्वतःच्या, म्हणजे हे जे काम करायला फक्त 5 मिनटं लागतात, 5 मिनटं पण खूप झाले, 5 मिनटं पण नाहीत लागत, तर ते 5 मिनटं तुम्ही स्वतःच्या भविष्यासाठी देऊ शकत असाल तर चांगलीच गोष्ट आहे. या व्हिडिओ खूप लंबा झाला असेल, आपण या व्हिडिओमध्ये थांबतो. अजून काय अपडेट असेल मी टेलिग्राम चॅनलवर अपडेट करेल. बोलताना काही चुका झाल्या असतील त्याच्याबद्दल मी माफी मागतो. ठीक आहे, आणि व्हिडिओ मोठा झालेल, तुमचा वेळ गेला असेल त्याच्याबद्दल सुद्धा माफी मागतो, परंतु महत्त्वाची गोष्ट आहे, इतर तुम्ही व्हिडिओ पाहत असता त्याच्यापेक्षा म्हणजे त्याच्याबद्दल काही बोलणं नाही, परंतु महत्त्वाचा व्हिडिओ आहे, इग्नोर करू नका. ठीक आहे, धन्यवाद.